ऑफिसमधलं वातावरण अचानक बदललं होतं. एका शक्तिशाली उपस्थितीमुळे सगळ्यांची लक्ष एकाच दिशेने वळाली होती. काहींसाठी ती उत्सुकता होती, तर काहींसाठी भीती होती. तपस्यासाठी मात्र हा क्षण गोंधळ, राग आणि असुरक्षिततेचा होता. तिच्या मनात प्रश्न, गैरसमज आणि संशयांचा कल्लोळ सुरू झाला होता. दुसरीकडे आज्ञा आणि शौर्यच्या नात्यात एक शांत अंतर जाणवत होतं. जवळीक तर हवी होती, पण अपेक्षा बोलली जात नव्हती. आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी एका शांत पण धोकादायक युद्धाचं रणशिंग फुंकलं गेलं होतं.
मिस तपस्या राऊत, खूप हौस होती ना तुला जॉब करायची? स्वतःच्या पायांवर उभं राहायचं होतं ना तुला? आता नाही त्याच पायांना घोड्यासारखं पळवलं ना तर सम्राट खानविलकर नाव लावणार नाही.
तो मनातल्या मनातच तिला चॅलेंज करत होता. आई शपथ, हे तर सम्राट खानविलकर आहेत. तपस्याच्या बाजूच्या मुली पुन्हा कुजबुजायला सुरुवात करू लागल्या. अगं पण ते तर जेलमध्ये होते ना? त्यांना सुटून सहा महिने झालेत. अजून झोपेत आहेस का ग तू? यार, ते बाकी सगळं जाऊ दे, पण मी आज यांना पहिल्यांदा लाईव्ह बघते. बाय गॉड, कसली खतरनाक पर्सनॅलिटी आहे यांची. किती हँडसम आहेत हे. हो ना, आजपर्यंत त्यांना फक्त बिझनेस मॅगझिन आणि फोटोजमध्ये पाहिलं होतं, पण प्रत्यक्षात खरंच किती भारी दिसतात हे. त्या दोन्ही मुली एकमेकांशी कुजबुजत होत्या, पण त्यांचं बोलणं ऐकून इकडे तपस्याचं रक्त मात्र खवळत होतं. तिने दोन्ही हातांच्या मुठी इतक्या घट्ट आवळून धरल्या होत्या की तिच्या हातांवरच्या नसा स्पष्ट दिसू लागल्या होत्या. तिने दात ओठ खात त्या मुलींकडे बघून एक जबरदस्त लुक दिला. तसं त्यातल्याच एका मुलीचं लक्ष तिच्याकडे गेलं, पण ती आपल्याकडे अशी रागाने का बघतेय तेच त्या मुलीला कळालं नाही.
व्हॉट? अशी का बघतेस तू? हे बघा, त्यांचं लग्न झालंय हे माहिती नाहीये का तुम्हाला? आणि असं दुसऱ्यांच्या नवऱ्याबद्दल बोलताना काहीच कसं वाटत नाही तुम्हाला? हा मग ठीक आहे ना, त्यांचं लग्न झालंय तर असू दे की, पण तू का अशी रागाने बघतेस? आणि तसंही आम्ही फक्त त्यांच्या लुक्सबद्दल बोलतोय, लगेच काय जाऊन त्यांच्या गळ्यात पडणार नाहीये. हो गॉड, काय बेशरम मुली आहेत. माझा नवरा काय यांना टेडीबेअर वाटला का जाऊन त्याच्या गळ्यात पडायला? तपस्या तिचा राग कसा आवरत होती फक्त तिला माहिती होतं. इकडे सम्राट तिरप्या नजरेने तिचा तो चेहरा बघून एकटाच एन्जॉय करत होता. त्यानंतर निशांतने माईक सम्राटकडे दिला. सम्राटने माईक स्वतःच्या हातात घेतला आणि सगळ्यांना एकदम स्टाईलमध्ये स्वतःचं इंट्रोडक्शन करून दिलं. त्या कंपनीला घेऊन त्याचे काय काय फ्युचर प्लॅन्स आहेत हे स्पष्ट केलं. सगळे त्याच्या थॉट्स आणि पर्सनॅलिटीमुळे प्रभावित झाले होते, पण तपस्याचा जीव मात्र गळ्याशी आला होता. आज संध्याकाळी घरी कसं जायचं या विचारानेच तिचा जीव घाबरा घुबरा झाला होता. कार्यक्रम संपल्यानंतर सम्राट निशांत सोबत त्याच्या नवीन कॅबिनमध्ये निघून गेला. मिस्टर वर्माने बाकी सगळ्यांना आपापल्या कामाला जायला लावलं, पण तपस्या मात्र अजूनही तिच्या जागेवरच बसली होती. नक्की काय करावं तिला काहीच कळत नव्हतं. तप्पू, तुझ्याकडे आता दुसरा काहीच पर्याय नाहीये. तुला आता त्या मोगॅम्बोला सामोरं जावंच लागेल. दुसऱ्या कोणाकडून जर त्यांना कळालं ना की मी खोटं बोलून इथे जॉब करते तर ते खूप चिडतील. त्यापेक्षा मी स्वतःच जाऊन सांगते. तपस्या तिथून उठली आणि वरच्या फ्लोअरकडे जायला निघाली, जिथे ओनर आणि सीईओ यांच्या केबिन्स होत्या. ती स्वतःशी विचार करत करत एक एक पायरी चढत होती.
Excuse me.
तसं तिने मागे वळून पाहिलं.
तुम्ही वरती कुठे चाललायत?
ते माझं जरा.
नवीन आहात का इथे?
हो.
वरती ओनर आणि सीईओ यांच्या केबिन्स आहेत. बाकी स्टाफला तिथे जायची परमिशन नाही. तुम्हाला बोलवलं असेल तरच तुम्ही तिकडे जाऊ शकता. आणि मला वाटतं सध्या दोघांपैकी कोणीही तुम्हाला तिकडे बोलवलं नसेल.
काय दिवस आलेत माझ्यावर. माझ्याच नवऱ्याच्या कंपनीत त्यालाच असं चोरून चोरून भेटावं लागतंय. Sorry sir. तपस्या तिथून परत तिच्या जागेवर जायला निघाली. इकडे केबिनमध्ये सम्राट आणि निशांत एकमेकांशी बोलत होते. खरं तर सम्राटला त्या फील्डबद्दल फार काही माहिती नव्हतं, पण मुळातच तो एकदम तल्लख बुद्धीचा होता. कोणतीही नवीन गोष्ट जर त्याने आत्मसात करायची ठरवलीच तर त्याला फार वेळ लागत नसे. मागच्या एका आठवड्यात त्याने बऱ्याच गोष्टी आत्मसात करून घेतल्या होत्या. तरी ज्या गोष्टी अजून त्याला माहिती नव्हत्या त्याबद्दल निशांत त्याला सांगत होता. तपस्या तिच्या डेस्कवर आली, पण तिथपर्यंत येताना फक्त आणि फक्त सम्राटचाच विषय तिच्या कानावर पडत होता. आजूबाजूला जाणारा प्रत्येक जण त्याच्याविषयीच बोलत होता. मुली तर फक्त त्याच्या सौंदर्याचं वर्णन करत होत्या आणि ते ऐकून आता तिच्या रागाचा पारा हळूहळू वर चढायला लागला होता. साऱ्या जगात यांना हीच कंपनी मिळाली होती का विकत घ्यायला? खुर्चीवर बसतच ती बडबडत होती, पण तिच्याच वाक्याने तिला काहीतरी क्लिक झालं. तसे तिचे डोळेच मोठे झाले. ती ताडकन खुर्चीवरून उठून उभी राहिली. एक मिनिट, सगळ्या जगातल्या कंपन्या सोडून यांनी हीच कंपनी विकत घेतली म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे, उंटाची मान आणि कुत्र्याचे कान. देवा, म्हणजे या वाघाला कळालंय की मी इथे खोटं बोलून जॉईन केलंय आणि सगळ्यांना कळावं की तो माझा नवरा आहे म्हणून त्यांनी ही कंपनी विकत घेतली आहे. तिने तिच्या मोहरी एवढ्या छोट्याशा मेंदूला चालना दिली. तसा तिला दरदरून घाम फुटला. मेले, आता मी सपशेल मेले. आता कोणीच मला वाचवू शकणार नाही. हे सम्राटचं फील्ड नाहीये तरी सुद्धा त्यांनी ही कंपनी विकत घेतली, कारण त्यांना माझा कारनामा कळला असणार. त्याशिवाय ते इतकी मोठी स्टेप उचलणं शक्यच नाही. आता मी काय करू? माझा मुद्दा त्यांना कसा समजावून सांगू?
हा आई, बोल ना. आज्ञा तिच्या आईसोबत बोलत होती.
अगं काय ग, दोन दिवस झाले फोन केला नाहीस, विसरलीस वाटतं आईला.
काही काय बोलतेस ग तू? तुला कशी विसरेन मी? तू आणि आबा लग्नाला गेला होतात ना, म्हणून म्हटलं आल्यावरच बोलावं.
बरं ते सोड, मी काय म्हणते, किती दिवस झाले घरीच आली नाहीस तू. येतेस का ग काही दिवस? खूप आठवण येते तुझी.
तसा आज्ञाचा काम करणारा हात जागेवर थांबला. दुसऱ्याच क्षणाला तिच्या नजरेसमोर शौर्यचा चेहरा आला. इच्छा तर तिची सुद्धा होती माहेरी जायची. बरेच दिवस झाले ती गेली नव्हती. पण शौर्यला सोडून जायचं मन होत नव्हतं. त्यात शौर्यचे आई वडील सुद्धा घरी नव्हते. त्यामुळे तर त्याला सोडून जायची तिची इच्छाच होत नव्हती.
आदू, अगं कुठे हरवलीस? तुझ्याशी बोलतेय मी.
आई, अगं इकडे पण आई बाबा घरी नाहीयेत ना, मग शौर्यला सोडून कसं येऊ?
अगं मग मी कुठे म्हणते महिनाभर येऊन राहा म्हणून, असं म्हणतेय निदान दोन दिवस तरी ये. हवं तर जेवणाला रोज त्यांना इथे बोलवत जाऊ.
तशी आज्ञा विचारात पडली. आईचं मन तिला कळत होतं, पण दुसरीकडे नवऱ्यात सुद्धा जीव अडकला होता. त्यामुळे काय करावं तेच तिला कळेना. बरं ठीक आहे, मी यांना विचारून कळवते तुला तसं.
हो चालेल, तसंही ते काय नाही म्हणणार नाहीत, ते माहिती आहे मला. फक्त तू कधी येणार आहेस ते सांग, म्हणजे मी गाडी पाठवते.
बरं ठीक आहे. थोडा वेळ विचार करून तिने शौर्यला फोन लावला.
शौर्य एका केसच्या संदर्भात थोडा बाहेर आला होता. मध्येच त्याचा फोन वाजला तसं त्याने खिशातून फोन काढून पाहिलं. आज्ञाचं नाव बघून त्याच्या कपाळावर किंचित आठ्या पसरल्या. कामाच्या वेळेत ती बहुधा फोन करत नसायची, त्यामुळे त्याला तिची जरा काळजी वाटली. त्याने लगेच फोन रिसीव्ह केला.
हॅलो
I am sorry, मी तुम्हाला कामाच्या वेळेत फोन केलाय. पण थोडं महत्त्वाचं काम होतं. ॲक्चुअली मला ना
आज्ञा, रिलॅक्स. आधी नीट श्वास घे आणि मग बोल.
त्याचा शांत आवाज तिच्या कानावर पडला तशी ती बोलायचीच थांबली. तिने इतका वेळ रोखून धरलेला श्वास मोकळा सोडला.
हं, बोल आता. काय सांगायचं होतं?
ते आईचा फोन आला होता.
हं, मग?
ती घरी ये असं म्हणत होती.
हा मग ठीक आहे ना. आता जा आणि संध्याकाळपर्यंत ये ना घरी.
एका दिवसासाठी नाही, दोन तीन दिवसांसाठी ये म्हणत होती.
What? No way.
तो इतक्या पटकन रिॲक्ट झाला की तिचे डोळेच मोठे झाले. खरं तर तो सुद्धा स्वतःच्या रिॲक्शनने शॉक झाला होता. आपण इतके पटकन कसे काय रिॲक्ट झालो तेच त्याला कळलं नाही.
ते ती म्हणत होती की खूप दिवस झालेत आली नाहीस, तर ॲटलीस्ट दोन दिवस तरी ये. मग जाऊ का?
खरं तर त्याने नाही म्हणावी अशी तिची इच्छा होती, कारण त्याच्या नाहीमध्ये तिला त्याची आपल्याबद्दलची ओढ कळून येणार होती. त्याच्या रिॲक्शनने तिला आनंद सुद्धा झाला होता. पण तरीही पुन्हा एकदा खात्री करून घेण्यासाठी म्हणून तिने विचारलं. त्याने थोडा वेळ विचार केला आणि घेतलेला श्वास मोकळा सोडला.
ओके, ठीक आहे, जाऊन ये तू.
त्याने नाही म्हणावं हे उत्तर तिने अपेक्षित केलं होतं, पण तो जा म्हटल्याचं बघून तिचं मन कुठेतरी दुखावलं. चेहरा उदास झाला. इकडे तो मात्र विचार करत होता की खरंच बरेच दिवस झाले ती माहेरी गेली नाही, तर आपल्यामुळे तिच्या इच्छा का दाबून ठेवाव्या, म्हणून त्याने इच्छा नसताना सुद्धा तिला जायची परमिशन दिली होती.
पण तुमच्या जेवणाचं? तुम्ही जेवायला तिकडे याल का?
नाही नको, मी करेन मॅनेज. तू माझी काळजी करू नकोस. तू जाऊन ये जा.
ठीक आहे, जाते मग. बाय.
Okay, bye.
तिने फोन कट केला आणि डोळ्यांच्या कोपऱ्यापर्यंत आलेलं पाणी अंगठ्याने पुसून टाकलं. यांना खरंच माझ्या असण्याने किंवा नसण्याने फरक पडत नाही का? माझं प्रेम हे शेवटपर्यंत एकतर्फीच राहणार आहे का? इतका जीव लावूनही यांना माझ्याबद्दल काहीच कसं वाटत नाही? पण तिच्या एकाही प्रश्नाचं उत्तर सध्या तरी तिच्याकडे नव्हतं. हवालदाराचा आवाज शौर्याच्या कानावर आला तसा तो तिच्या विचारातून भानावर आला. त्याने फोन खिशात ठेवला आणि कॉन्स्टेबल सोबत पुढच्या कामासाठी निघून गेला. संध्याकाळ झाली. ऑफिस सुटलं. पण आज तपस्याला घरी जायची काही इच्छा होत नव्हती. हातपाय बर्फासारखे थंडगार पडले होते. तिची तर फोन करून त्याला तो कुठे आहे हे विचारायची सुद्धा हिंमत होत नव्हती.
काय ग तपस्या, वेळ झालीये, तुला घरी नाही जायचंय का?
आ? हो, जायचंय ना.
बरं चल, भेटू उद्या. बाय.
हो हो, आज जगले वाचले तर भेटू हा उद्या. तिने मनावर बुलडोझर ठेवून स्वतःची पर्स उचलली आणि घरी जायला निघाली.
ती घरी जायला तर निघाली, पण जसं जसं गाडी घराच्या दिशेने जात होती तसं तसं तिच्या शरीराचं टेम्परेचर वाढत चाललं होतं. आपल्याला ताप येतोय की काय असं तिला फील होत होतं. दादा, गाडी थांबवा. तसा ड्रायव्हरने करकचून गाडीचा ब्रेक दाबला. समोरच एक मंदिर होतं. दादा, तुम्ही इथून घरी जा, मी टॅक्सीने येईन, मला इथे थोडं काम आहे.
मॅडम, किती पण उशीर झाला तरी चालेल, पण मी तुम्हाला घेऊनच जाणार. साहेबांच्या तशा ऑर्डर्स आहेत.
ह्याचा साहेब म्हणजे ना भटकती आत्मा आहे. जिथे मी जाईन तिथे त्याचा कोणता तरी साया सोबत असतोच माझ्या. स्वतःशी बडबडतच ती मंदिराच्या दिशेने जायला निघाली. ती जाताच ड्रायव्हरने गाडी एका बाजूला घेतली आणि तो तिच्या बाहेर येण्याची वाट बघू लागला. ती आत गेली आणि तिने देवाचं दर्शन घेतलं. मंदिराच्या त्या पवित्र स्थानात ती स्वतःची भीती कमी करण्याचा प्रयत्न करत होती, पण काही केल्या तिच्या मनातली भीतीच जात नव्हती. सम्राटचा राग तिने चांगलाच पाहिला होता. तो एकदा हट्टाला पेटल्यावर कोणाचंच ऐकत नाही हे ती चांगलंच जाणून होती आणि त्यात तिने चक्क त्या दोघांचं नातंच अमान्य केलं होतं. त्यामुळे आता तो किती भडकेल याचा विचार करूनच तिचे पाय लटलट कापायला सुरुवात झाली होती. पंधरा मिनिटं झाली, अर्धा तास झाला, एक तास झाला तरी ती मंदिराच्या आवारातून बाहेर येण्याचं काय नाव घेत नव्हती. शेवटी नाईलाजाने तो ड्रायव्हर गाडीच्या खाली उतरला. आत गेला तर ती एका बाकावर मांडी घालून तिथेच डोक्याला हात लावून बसलेली त्याला दिसली. इकडे आज सम्राट कधी नव्हे ते थोडा लवकरच घरी आला होता, खास तिच्यासाठी. तिच्या चेहऱ्यावरचा तो उडालेला रंग त्याला बघायचा होता. पण ऑफिसची वेळ होऊन गेली तरी ती घरी आली नव्हती. ते बघून तो थोडा काळजीत पडला. त्याने ड्रायव्हरला फोन लावला.
आपला फोन काही ती उचलणार नाही हे त्याला चांगलंच माहिती होतं. फोनवर सम्राटचं नाव बघून ड्रायव्हरने लगेच फोन उचलला आणि कानाला लावला.
तपस्या कुठे आहे? साहेब, मॅडम आपल्या घराजवळच्या एका मंदिरात आहेत. एक तास झाला इथे डोक्याला हात लावून बसल्यात. मी काय करू मलाच कळेना.
ड्रायव्हरचं स्पष्टीकरण ऐकून सम्राटला राग येण्याऐवजी हसूच आलं. निदान बायकोच्या मनात आपली दहशत तरी आहे हे बघून त्याच्या मनाला एक वेगळीच शांतता मिळाली.
ठीक आहे, अजून पंधरा मिनिटं वाट बघ आणि तरीही आली नाही तर मला कॉल कर, मी येतो. ठीक आहे साहेब.
सम्राटने फोन कट केला आणि स्वतःशीच हसला.
तू फक्त घरी ये, मग तुला दाखवतो बॉस कशाला म्हणतात ते.
भूतप्रेत निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. इकडे तपस्या मंदिरात बसून सम्राट नावाच्या भूताच्या भीतीने हनुमान चालीसा म्हणत होती. गेल्या एका तासात तिचे वेगवेगळे मंत्र उच्चारून झाले होते, पण काही केल्यास सम्राटची भीती मात्र अजूनही तिच्या मनातून गेली नव्हती.